मी उर्मिला, अंगत पंगत रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघू शकता आपण रेसिपी बनवणार आहे, तर बघू पुढची तयारी. भरवी मिरची बनवण्यासाठी ढोबळी मिरची घेतली मी, 8-9 मिरच्या घेतल्या, स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवून पुसून घेऊ, कोरड्या करून. मस्त फ्रेश मिरच्या मिळत आहेत आता मार्केटमध्ये. तिखट नसतात हे मिरच्या. आपल्याला शेंगदाणे लागणार आहे, तर आमच्या शेतातल्या शेंगा आहेत त्या फोडून घेते. शेंगदाणे लाल शेंगदाणे, लाल शेंगदाण्याचे शेंगा आहेत आहे आणि छोट्या छोट्या शेंगा आहेत, गावरान बुटक्या. हे असे लाल चटक शेंगदाणे आहेत. याचे लाडू बनवण्यासाठी खूप चांगले असतात हे शेंगदाणे. गुळचीट असतात आणि तेल पण खूप असतं याच्यामध्ये. आम्ही शेतात भुईमुग लावत असतो आणि घाण्यातून तेलही काढून आणतो भुईमुगाचं, घरच्या शेतातल्या शेंगा. तर मी अशा ह्या फोडून घेते. छोट्या छोट्या शेंगा आहेत गावरान. अशा शेंगा असल्या ना तर याच्यात वर्षभर शेंगदाणे खराब होत नाही. तुम्हाला जसे शेंगदाणे लागतात तसे तुम्ही 1 किलो, अर्धा किलो, 1 पाव अशा शेंगा जेव्हा लागन तेव्हा फोडून ठेवायच्या डब्यामध्ये. याला वर्षभर कीड लागत नाही. आणि असे शेंगदाणे आपण मार्केटमधून आणतो, फोडून ठेवले ना जास्त दिवस तर लगेच त्याला जाळे लागतात, आळ्या लागतात आणि ते कणटही होतात. तर हे 2-2 वर्ष शेंगात शेंगदाणे कणट होत नाहीत. खूप निसर्गाची करणी म्हणावं लागेल. बघू शकता तुम्ही. म्हणून जुने लोक शेंगा व सगळे असे कणसाचे दाणे जे असतात ते पण बियासाठी कणसासकटच ठेवत होते, कणसामधून वेगळे करून ठेवत नव्हते बियासाठी. चला शेंगदाणे आणि तीळ भाजून घेऊ आपण मंद आचेवर. छोटी वाटी तीळ घेतलेत मी, पांढरे तीळ. मंद आचेवर भाजून घेऊ.
तीळ चांगले तडतडलेत आता. शेंगदाणे पण भाजून घेऊ. थोडे डाग पडेपर्यंत शेंगदाणे भाजायचे आपल्याला. जास्त नाही भाजायचे. असे टकर निघाले की समजायचे की शेंगदाणे भाजले. सोप घेतली एक चमचा, एक चमचा जिरं घेतलं आणि एक चमचा धने घेतले. पण हे मंद आचेवर भाजून घेऊ. याची थोडी जाडसर पावडर बनवायची आहे. जाडसर कुटून घ्यायचं आहे याला, बारीक नाही कुटायचं. मस्त भाजून झालं आहेत आता. आपण आता काढून घेऊ, थंड करू, मिक्सरला बारीक करून घेऊ. आपण आता मिरचींना काप देऊन घेऊ, चिरून घेऊ मधातून. अशा आपण चिरून घेतले. बिलकुल तिखट नसतात या मिरच्या. आणि याला सारण पण खूप लागणार आहे, कारण मोठा मोठे आकार आहे याचा, तर भरण्यासाठी बघू शकता तुम्ही. आरामशीर असं काप देऊन घ्यायचे त्याला, चीर देऊन घ्यायची. अशी मी सर्व मिरच्या कापून घेते. बी पण कमी आहे याच्यामध्ये, बी नाही म्हटलंच तर चालतं. आपण आता याला मीठ लावून घेऊ. सगळीकडून याला चांगलं मीठ लावायचं, म्हणजे याला पाणी सुटेल आता थोडंसं आणि मीठ मुरेल पण पुन्हा. आपला मसाला थंड होईपर्यंत आपण मीठ लावून घेऊ. आवडीनुसार लावायचं मीठ, कोणाला कमी आवडतं कोणाला जास्त आवडतं. खूप टेस्टी होतात या मिरच्या. त्याच त्याच रेसिपी भाज्या खाऊन आपण कंटाळतो, तर नवीन काहीतरी बनवायलाही सोपं आहे एकदम.
मार्केटलाही सहज मिळून जातात ह्या मिरच्या. मीठ लावून झालं आहे आता सर्वांना. आता आपण बाजूला ठेवू. शेंगदाणे आपण मिक्सरला जाडसर वाटून घेऊ. तीळ, शेंगदाणे असं आपण जाडसर वाटून घेतलं आहे मिक्सरमधून. आणि याच भांड्यात मी धने, जिरे, सोप बारीक करू. बघू शकता तुम्ही, अशी जाडसर वाटून घेतली, बारीक नाही केली. आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊ. चला आपण बेसन भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकते. एक वाटी बेसन घेतले मी. थोडीशी हळद टाकून घेऊ आणि हिंग टाकू. थोडं कलर बदलेपर्यंत भाजून घेऊ कमी गॅसवर. थोडा हलकासा कलर बदलला की गॅस बंद करून घेऊ आपण तोपर्यंत. आणि हलवतच राहायचं आहे, नाहीतर बेसन बुडायला लागू शकतं. बघू शकता तुम्ही, मस्त कलर बदलला आहे आता थोडा. त्याचा कच्चा जो चव असते त्याची, कच्चं लागते, कच्चपणा तो निघून जातो, म्हणून आपण भाजून घेतोय बेसन. मंद आचेवर भाजून घेतलं ना की बुडायला लागत नाही मग. आणि सारखं सराट आपलं ढवळतच राहायचं आहे. तर भाजून झालं आहे, आता थंड करून घेऊ आपण. चवीनुसार तिखट पण टाकू शकता तुम्ही, कारण मिरची तिखट नसते. याच्यासोबतच आपण भाजून घेणार आहोत मिरची पावडर. आणि आपण या सारणात मीठ पण टाकणार आहोत, चवीनुसार मीठ. चला तर आता बेसन थंड झाले, ताटामध्ये काढून घेऊ आपण.
सगळं सर्व मिक्स करून घेऊ. हे तिळाचा कूट मी वेगळा काढला होता, तो पण आपण मिक्स करून घेऊ. हे शेंगदाण्याचा कूट भाजून घेतलेला होता आपण शेंगदाणे. सो जिरे धने पावडर हे आपण एकत्र करून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकू. आमच्या इकडं सांबार म्हणतात. असं मिक्स करून घेऊ, सर्व एकजीव करून घेऊ. आणि हे मसाला जर उरला सगळा तर आपण फ्रीजमध्ये पण बंद डब्यामध्ये ठेवून देऊ शकतो, की दुसऱ्या वेळेस आपल्याला जर बनवायचं असेल तर आपण हे या मसाल्यात अशी स्टफिंग मिरची बनवू शकतो. चला तर आपण भरून घेऊ याच्यामध्ये. मीठ लावून ठेवलेलं होतं आपण बराच वेळेस. अशी दाबून भरून घ्यायची. मीठ पण टाकलेलं आहे आपण. अशा आपण सर्व मिरच्या भरून घेऊ. ऑफिसला जातात घरचे कोणी जॉब करतात त्यांच्यासाठी डब्यातही खूप मस्त तोंडी लावण्यासाठी मस्त रेसिपी आहे. आणि मुलं पण खाऊ शकतात, कारण तिखट नाही आहे मिरची. आणि जे मिरची खाणारे जे असतील त्यांच्यासाठी तर खूपच मस्त भन्नाट रेसिपी एकदम. ज्यांना तळून खाण्याची सवय असते मिरच्या, भाजी असली तरी त्यांना मिरची लागते. आणि जाड असल्यामुळं स्टफिंग खूप भरपूर बसतं त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. अशा आपण भरव्या मिरच्या भरून घेतल्या. आता तळून घेऊ. 8-9 मिरच्या माझ्या भरून झालेल्या आहेत आणि एवढं सारण उरलं आहे. तर आपण पार्सल डबे भेटतात हे हॉटेलला, त्याच्यामध्ये भरून घेते मी आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. भरपूर महिनाभर टिकते हे. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा आपण काढून बनवू शकतो. नेहमी नेहमी पावडर बनवायचं काम नाही आपल्याला, स्टफिंग बनवायचं काम नाही. आपण असं बनवूनही ठेवू शकतो. पॅन गरम झाला आता तेल टाकून घेऊ.
अशा एक एक मिरच्या आपण सर्व याच्यामध्ये टाकून घेऊ. याच्यावरतून आपण लिंबू पिळणार आहोत. थोड्या वेळानं आपण साईड बदलून घेऊ आणि झाकण ठेवून मंद आचेवर होऊन देऊ एकदा. थोडे डाग पडायला लागले त्याला, बघू शकता तुम्ही मिरच्या भाजायला. लिंबाला त्याला मस्त चव येते, आंबट तिखट आंबट. परत एकदा लिंबाचा रस मी टाकून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त लिंबू वापरू शकता. मस्त वास येतो एकदम, घमघम वास येऊ राहिला त्याचा. आपण याच्यावर एकदा पाण्याचा सबका मारू.
आणि झाकण ठेवून होऊ देऊ याला वाफेवर. बघू शकता तुम्ही, मिरच्या झाल्या आहेत आपल्या रेडी. आता आपण सर्व करून घेऊ. बघू शकता तुम्ही, वरण भातासोबतही खाऊ शकता. फोडणीचं वरण भात, भाकरी याच्यासोबतही तुम्ही भरवी मिरची खाऊ शकता. आपली तयार आहे भरवी मिरची. माझी रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.